नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच की सोहम आणि अनामिका या दोघांचा परफॉर्मन्स खूप छान झालेला असतो. रोमॅन्टिक असा परफॉर्मन्स झालेला असतो. हे पाहून काजलच्या मनाला खूप वाईट वाटलेलं असतं, डोळे पाणावलेले असतात व ती अंतःकरणातून खूप रडत असते. या सिच्युएशनमध्ये ती स्वतःला एक ठाम निर्णय घेते की माझ्या मनाची जी अवस्था आहे, सोहमबद्दल ज्या काही माझ्या मनामध्ये फिलिंग्ज आहेत त्याच्याबद्दल मला जे काही वाटतं ते मी डायरेक्टली जाऊन सोहमला सांगणार आहे. कलाताईने कसं तिचं रिलेशनशिप पॉझिटिव्हली घेतलं आहे, तसंच मी देखील आमच्या दोघांबद्दल पॉझिटिव्हली विचार करणार आहे आणि आता हीच ती योग्य वेळ आहे, हीच ती योग्य वेळ आहे. सोहमला माझ्या मनातील सर्व काही मी आत्ताच्या आत्ता जाऊन सांगणार, असा विचार करून अनामिका आणि सोहम यांचा परफॉर्मन्स झाल्यानंतर काजल सोहम आणि अनामिका यांच्याकडे स्टेजवरती आलेली असते. स्टेजवरती आल्यानंतर ती सोहमला म्हणते की सोहम प्लीज मला एक मिनिट तुझ्याशी बोलायचं आहे, थोडंसं साईडला येतोस का? हे ऐकल्यानंतर सोहम तर ऑलरेडी खूप चिडलेला असतो, कारण त्यांनी प्रपोज केल्यानंतर ती नाही म्हणालेली असते. त्यामुळे तो इगोमध्ये या लग्नाला देखील तयार झालेला असतो. परंतु या गोष्टीचा त्यालाही खूप त्रास होत असतो, परंतु तो न दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यालाही माहिती असतं की काजलचंही माझ्यावरती प्रेम आहे, फक्त तो वाट बघत असतो की काजल स्वतःहून कधी येऊन मला सांगते. त्यासाठी त्याने लग्नाचा फंक्शनचा घाट घातलेला असतो. हे तर आपल्याला ऑलरेडी माहितीच आहे. काजल खूप आनंदी होऊन सोहमकडे आलेले असते. सोहम अरे प्लीज मला 2 मिनिट तुझ्याशी बोलायचं आहे, थोडंसं साईडला ये ना, अगदी पूर्ण मनापासून ती सोहमला म्हणत असते. परंतु सोहम तिला म्हणतो की इम्पॉसिबल आहे, हे शक्य नाही आहे आता. रागामध्ये सोहम तिला असं म्हणतो. मग अनामिका साईडला उभी असते. अनामिका म्हणते अरे सोहम काय झालं, ही तुझी फ्रेंड आहे ना, तिला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असेल, असं तू डायरेक्टली असं कसं म्हणू शकतोस बरे? मी खाली जाऊन थांबते, तुम्ही दोघं बोला, तुम्ही तुमचा वेळ घ्या, असं तिने मैत्रीपूर्ण वागणूक काजलला दिलेली असते. या गोष्टीचं खरंच अनामिकाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि अनामिका तिचा हात सोहमच्या हातातून सोडून घेते आणि खाली खाली जाऊन बसते. काजल मात्र या संधीची वाट पाहत असते. काजल पटकन सोहमचा हात अगदी घट्ट पकडून, अगदी इतका घट्ट पकडून त्याला किचनमध्ये नेते, कारण तिथे किचनमध्ये कोणच नसतं आणि संगीता देखील या दोघांवरती वॉच ठेवून असते. काजलला मात्र कधी एकदा मी माझ्या सर्व भावना सोहमला सांगते, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, आपलं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, या सर्व फिलिंग्स ती सांगणार असते.